गळा हत्या किंवा लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम राज्यातलं आणि देशाचं सरकार करते आणि उघड्या डोळ्याने मंत्री पाहतायत, मुख्यमंत्री पाहतायत, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री पाहतायत. हे देशाचं आणि ह्या राज्याचं दुर्दैव आहे. अशी लोकं सत्तेवर आलेली आहेत, त्यांना जरा जरी जनाची नाही तर मनाची लाज असेल तर त्यांनी त्वरित ॲक्शन घ्यावी आणि जे संबंधित गुंड आहेत ते कुठल्याही पक्षाचे असू द्यात, कुठल्याही संघटनेचे असू द्यात, त्यांना तातडीने अटक करा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी या निमित्ताने मी करतो.
यापूर्वी BBCची डॉक्युमेंटरी जारी करण्यात आली होती गोध्रा हत्याकांडासंदर्भात. ती टाटा इन्स्टिट्यूटमध्ये प्रसारित करण्यापूर्वी त्याच ठिकाणी सुद्धा पोलिसांनी अडवणूक केली आणि काहीच दिवसांपूर्वी लोकशाही चॅनलवरती 2 वेळा बंदी घालण्यात आली. तर काय सांगाल, लोकशाही
याचाच अर्थ काय झाला? नाही म्हटलं लोकशाही आणीबाणी नाही आहे, परंतु आणीबाणीचीच कामं जी आहेत ती राज्यातली आणि देशाच्या सरकारची जी पोलीस यंत्रणा आहे ती काय करते?
धोक्यात आहे का?
हे तेच चालू आहे ना. तुमचा आवाज कसा दाबता येईल? आता तुम्हाला सुद्धा उद्या त्रास होऊ शकतो, तुम्ही माझी मुलाखत घेताय, तुम्हाला सुद्धा हे त्रास देऊ शकतात ना. यांना कसं आहे, यांच्या विरोधात कोणी बोलायचं नाही. मला काल परवाची गोष्ट मला बरं वाटली की पुण्याच्या नवीन आलेल्या पोलीस आयुक्तांनी सगळ्या गुंडांची परेड घेतली, बरं वाटलं. परंतु तेच गुंड इथे येऊन मंत्रालयात रील करतात, मुख्यमंत्र्यांच्या बरोबर फोटो काढतात, वेगवेगळ्या मंत्र्यांच्या बरोबर फोटो काढतात. म्हणजे तुम्ही काय दाखवता नेमकं? तुमचं कोणीच वाकडं करू शकत नाही असंच दाखवता का? म्हणजे आज गोळीबार करण्यापर्यंत आमदारांच्या मदत गेलेल्या आहेत, एकमेकांच्या मर्डर करण्यापर्यंतच्या भूमिका इथं तुमच्या राज्यामध्ये होत आहेत. यापूर्वी कधीच असं घडलं नाही ना. देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्षे होऊन गेले, पण तू 75 वर्षात एवढ्या खालच्या पातळीवर डेअरिंग Maharashtra त तरी झालेली नाही. आणि मग तशी जर भूमिका तुमच्या राजवटीमध्ये होणार असेल तर तुम्ही Maharashtra कुठे नेऊन ठेवला हा प्रश्न तुम्हाला आम्ही विचारणार. आणि म्हणून देवेंद्रजी किंवा एकनाथजी किंवा अजितदादा यांना आमची विनंती आहे, खरंच तुम्हाला काही वाटत असेल तर याच्यावर तात्काळ कारवाई करा, नाही तर तुमच्या पदाचे राजीनामे द्या आणि बाजूला व्हा. Maharashtra मध्ये आत्ता जे काही सुरू आहे ते खरं तर लोकशाहीला काळीमा आहे. म्हणजे आज निखिल वागळेसारखे जे निर्भीडपणे आपली भूमिका मांडणारे जे पत्रकार आहेत त्यांचा आवाज दाबण्याचा हा प्रकार आहे. मी कालच निखिल वागळेंची एक क्लिपसुद्धा ऐकली, सिन्नरमध्ये त्यांचं एक भाषण सुरू होतं. ते ज्या पद्धतीने भूमिका मांडतायत, आज लोकशाहीमध्ये जो मीडिया आहे त्या मीडियाला आज गोदी मीडिया असं म्हटलं जात आहे, याच्या मागचं कारण काय? तर मीडियातले बहुतेक जे मालक आहेत मीडियाचे, वेगवेगळ्या चॅनल्स असतील, वेगवेगळ्या प्रिंट मीडियाचे मालक असतील, हे पुष्कळशी लोकं जी आहेत हे पंतप्रधान मोदी किंवा भारतीय जनता पक्षाने यांना विकत घेतलं किंवा यांच्यावर दबाव आहे. त्यामुळे मोदी सरकारच्या विरोधात, भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या विरोधात कुणीही उघडपणे बोलायला तयार नाही आणि जे बोलतात त्यांना एकतर त्यांच्या त्या वृत्तपत्रातून किंवा न्यूज चॅनलमधून कामावून काढलं जातं. म्हणजे एक प्रकारची अघोषित लोकशाही या देशामध्ये नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली सरकारची या देशामध्ये चालू आहे आणि मोठ्या संख्येने आवाज दडपण्याचं काम ही मंडळी करते. कित्येक पत्रकारांच्यावर हल्ले झाले, पत्रकारांच्या हत्यासुद्धा झालेल्या आहेत. आजचा जो हल्ला आहे तो एका निर्भीड पत्रकाराचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न निषेधार्ह आहे. रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या वतीने राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा आणि भारतीय जनता पक्षाचे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, ज्यांनी हा उद्योग चालू केलेला आहे, त्या सर्व गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि मी गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की गेल्या 2-4 दिवसातल्या जर घटना पाहिल्या किंवा राज्यात तुमचं सरकार आल्यापासूनच्या जर घटना पाहिल्या तर कायदा नावाची चीज अस्तित्वात आहे का, हा प्रश्न आहे. ते खूप हुशार आहेत, ते वकील आहेत, त्यांच्याकडे बोलायला सगळ्या गोष्टी आहेत. ते म्हणतील आम्ही याची दखल घेत नाही, कोण बोलतं, आम्ही त्याला किंमत देत नाही, असेही म्हणतील ते. परंतु आता जर तुम्हाला जनाची नाही तर मनाची जरी लाज वाटत असेल तर या गोष्टी थांबल्या पाहिजे. आणि या जर गोष्टी थांबणार नसतील, ती थांबवण्याची तुमची तयारी नसेल, मानसिकता नसेल, हिंमत नसेल तर तुम्ही तुमच्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्या, अशी मागणी आपल्या माध्यमातून मी माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पदावर असलेले भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत राज्यातले देवेंद्रजी फडणवीस यांना मी विनंती करतो.
विरोधी पक्ष नेतेपद आहे किंवा विरोधी पक्ष जो आहे तो कुचकामी ठरतोय म्हणून अशा घटना घडत आहेत Maharashtra त, पुरोगामी Maharashtra ज्याला म्हटलं जातं.
नाही, विरोधी पक्ष कुचकामी वगैरे तर नाही प्रकार. प्रकार कसा आहे, विरोधी पक्षच संपवला आहे.
सगळे पक्षच संपवायचे आहेत. तुम्ही बोलायला लागलात का तुम्हाला संपवलं. दोन प्रकार आहे. तुम्हाला शांततेने सांगायचं, बाबा हे घे, शांत राहा, ऐकत नसेल तर मग आम्ही तुला बघतो काय करायचं ते. ही जी भावना आहे आता Maharashtra तल्या जनतेला, देशातल्या जनतेला हे कळायला लागले की राज्यात आणि देशात सत्तेवर असलेली जी लोकं आहेत ती काय मानसिकतेतली आहेत हे जनतेला कळायला लागलेलं आहे. आणि जनता काय यांना माफ करणार नाही. ती चीड आहे जनतेच्या मनामध्ये, ती कधीतरी बाहेर येणार आहे. कारण काल जी मी त्यांची फेसबुक त्यांची जी एक क्लिप ऐकली, भाषण त्यांचं, ते सिन्नरमध्ये भाषण करत होते आणि प्रचंड लोक त्या सभेला उपस्थित होते. तुमच्या विरोधातली भावना लोकांच्यापर्यंत जाऊ नये, ती पोचवण्याचं काम करणारी जी लोकं आहेत त्यांचं तोंड बंद करणं, त्यांचा आवाज दाबणं म्हणजे लोकशाहीची.